Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उन्हाळ्यात मनाला तृप्ती देणारं, पोटाला थंडावा देणारं, अतिशय अप्रतिम चवीचं केशर वेलची आणि जायफळयुक्त कैरीचं पन्ह. मोठ्या प्रमाणात पन्ह्याचा पल्प तयार करून तो कसा साठवून ठेवावा हे सुद्धा इथं मी शेअर केलेलं आहे, जेणेकरून संपूर्ण उन्हाळ्यात तुम्ही अगदी 2 मिनिटात कधीही कुठल्याही वेळी पन्ह करू शकता. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. पन्ह करण्यासाठी इथं मी 1 किलो चांगल्या कडक तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून त्याची सालं काढलेली आहेत. कैरी उकडायला ठेवण्यापूर्वी न विसरता त्याची सालं काढा, म्हणजे मग सालांना बराचसा शिजलेला गर लागून तो वेस्ट होतो, तसा वेस्ट होणार नाही. पन्ह करण्यासाठी शक्यतो तोतापुरी कैरीच घ्यावी, कारण ती चवीला कमी आंबट असल्यामुळे पन्ह करताना गूळ सुद्धा कमी लागतो. सोललेल्या कैऱ्या प्रेशर पॅनमध्ये घेऊन त्यात अर्ध भांड पाणी घालायचं आहे. कैरी शिजवताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर पल्प खूप पातळ होईल आणि तो जास्त दिवस टिकणार नाही. प्रेशर पॅनचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून कैऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत. 5 शिट्ट्या होऊन कुकरचं प्रेशर रिलीज झालेलं आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. कैऱ्या पूर्णपणे गार झाल्यानंतर हाताने त्याचा गर मॅश करून घ्यायचा आहे. कैऱ्या मस्त मऊसर शिजलेल्या आहेत, त्यामुळे कैरीच्या बाठेवरून सुद्धा त्याचा पूर्ण गर निघून येतोय. हातानेच शक्य तेवढ्या गाठी मोडून गर चांगला कुस्करून घेऊया. कुस्करलेला गर मी एका मोठ्या बाउलमध्ये भरून घेतलेला आहे आणि जितका बाउल गर भरलाय तितकाच बाउल मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण कैरीच्या आंबटपणावर अवलंबून आहे. तुम्ही घेतलेली कैरी खूप जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आता कैरीचा पल्प आणि गूळ मिक्सरमधून एकजीव करायचे आहेत, पण हे दोन्हीही जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. या मिक्सरच्या भांड्यात मी आधी वेलदोड्याची पूड करून घेतली होती आणि न धुता ते भांडं तसंच वापरलंय, त्यामुळे आतून असं पांढरट दिसतंय. 1 चमचाभर कडकडीत गरम पाण्यात 10-12 केशराच्या काड्या भिजत घातल्या होत्या, त्या सुद्धा यात घालून घ्यायच्या आहेत. अर्धा टीस्पून वेलदोड्याची पूड आणि अर्ध जायफळ किसून यात घालायचं आहे आणि झाकण लावून गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. तयार झालेलं सिल्की स्मूथ वाटण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. कैरीचा पल्प आणि गुळाची ही दुसरी बॅच आहे. यात 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि याचं सुद्धा सिल्की स्मूथ गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे.
हे सुद्धा बाउलमध्ये ओतून घेऊया. आता तुम्हाला पण हा जो रंगाचा फरक जाणवतोय तो म्हणजे आपण पहिल्या बॅचमध्ये केशर घातलं होतं, दुसऱ्या बॅचमध्ये ते नाहीये, त्यामुळे हे असं वेगवेगळं दिसतंय. आता पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊया. पन्ह करण्यासाठी मी पूर्णपणे गुळाचा वापर केलेला आहे, पण तुम्ही याऐवजी पूर्णपणे साखर किंवा निम्मा गूळ आणि निम्मी साखर सुद्धा घेऊ शकता. आणि आपला केशर वेलची जायफळयुक्त पन्ह्याचा पल्प तयार झालेला आहे. हा पल्प भरून ठेवण्यासाठी मी ही काचेची बरणी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे आणि आता या बरणीत तयार केलेला सगळा पल्प भरून ठेवायचा आहे.
हा जो पन्ह्याचा पल्प किंवा कॉन्सन्ट्रेट जे आहे ते फ्रीजमध्ये हवाबंद बरणीत अशा पद्धतीने भरून ठेवलं तर 1.5 ते 2 महिने सहज टिकतं. हा पल्प घालून पन्ह कसं तयार करायचं ते बघूया. ग्लासमध्ये 2 ते 3 चमचे पल्प घ्यायचा आहे. या पल्पवर थोडंसं पाणी घालायचं आहे. आधीच खूप जास्त पाणी घालू नका, कारण हा जो पल्प आपण तयार केलेला आहे तो फार घट्ट आहे. थोड्याशा पाण्यात आधी तो मिक्स करून घेऊया आणि मग वर भरपूर पाणी घालूया. आधीच भरपूर पाणी घातलं तर तो पटकन मिक्स होणार नाही, मिक्स व्हायला थोडं जास्त वेळ ढवळत बसावं लागेल. पन्ह मस्त चिल्ड हवं असेल तर थोडेसे बर्फाचे खडे घाला किंवा मग थंडगार पाणी घातलं तरीही चालेल.
तयार केलेलं थोडंसं पन्ह टेस्ट करून बघा आणि मीठ किंवा गोडवा तुम्हाला कमी वाटत असेल तर या स्टेजला ॲडजस्ट करा. आणि अवघ्या 2 मिनिटात भरपूर एनर्जी देणारं, थकवा दूर करणारं, उन्हाची काहिली कमी करणारं केशर वेलची आणि जायफळयुक्त पन्ह तयार आहे.
या अशा कडकडीत उन्हाळ्यात आपल्या शरीराला हानिकारक असणारी विकतची शीतपेय पिण्यापेक्षा मुलांना ही आपली पारंपरिक पेय प्यायला द्या. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.